कोणाकडे असतील काय काय फाटलेली ड्रेस तर तिच्याकडे द्या शिवायला. आणि ताई आमच्या वरती नाही बघू शकत, चष्मा लावलाय म्हणून.
डिलीट मारतो.
नाही डिलीट कसा मार, हा जेव्हा ब्लॉग टाकेन ना तुम्ही बघा.
मग अरे जा रे, ते बघ तिकडे बसला, त्यांना जा एक एक मुलाखत घे जा.
घेतलं. आणि हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर गाईज आली आहे कुणाल भाऊंकडे आणि आज तब्येत ओके आहे आणि काल पूजा झाली तर पूजेचा ब्लॉग आपला अर्धाच राहिलेला होता, म्हणजे जेवढा मला करता आला तेवढाच मी केलेला आहे. तर आणि आज आहे जागरणाचा दिवस, तर आम्ही आज किती वाजेपर्यंत जागरण करणार आहे आणि आज काय मेनू आहे, कुणाल भाऊ काय बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. सो आजची मजा मस्ती, आज आम्ही गेम, आज आम्ही हौसी पण खेळणार आहे, तीन पत्ती पण खेळणार आहे. तर काय काय मजा मस्ती करते तुम्हाला दाखवेन, तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि गाईज कुणाल भाऊ आज आमच्याकडे आहे पावभाजी. कुणाल भाऊ पावभाजी करतायत, तुम्हाला दाखवते. आणि एवढ्या दिवसांनी आलेली आहे सुरेखाताई. हाय कर ना, हाय. अगो बाय. तर तुम्हाला दाखवते भाऊ करतायत पावभाजी. पाहुणे आलेत म्हणून हिचं भरायचं काम चालू आहे. आणि मस्तपैकी बटर टाकलेला आहे, वास येतोय भारी. आताशी स्टार्ट झालाय कुणाल भोईर स्पेशल पावभाजी. मुनू म्याव. हा, त्या दिवशी मिसळ पाव केलेली होती आणि आज पावभाजी.
हाय.
असं सगळं हे बघा, वाटाणे असं स्मॅश करून ठेवले, ते वाटाणे आहे, बटाटा. आणि भाऊ आता फोडणी घालतायत. काय आहे? अद्रक लसूण
हा, अद्रक लसूण टाकलेलं आहे आता.
लसूण
आलं.
फुल टेस्टी यम्मी होणार आहे आज पावभाजी. भाऊंची पावभाजी एक नंबर असते गाईस, त्यामुळे आम्ही. आणि हर्षू भाऊ काय एमर्जन्सी कॉल आलाय का? आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकले. पाहुण्यांना करते पाणी घेऊन ये.
हे काय आहे भाऊ? टोमॅटो, टोमॅटोची प्युरी. आज फुल कन्फ्युज. हा, कसुरी मेथी काहीतरी वेगळ्या पद्धतीने आहे बघा, भारी. गाईज, कुणाल भाऊंची पावभाजीचा पद्धत थोडी वेगळी आहे. आपण सगळे फोडणीला वे कांदा बिंदा असं परतून घेतो, पण भाऊनी पहिले अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचे असं बटरमध्ये फ्राय करून घेतात. त्याच्यात कसुरी मेथी टाकली. पुढे काय टाकतात ते बघू. फोडणी मेन इम्पॉर्टंट आहे, जे आपण मी तुम्हाला दाखवते आणि नंतर पूर्ण भाजी झाल्यावर, कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवेन. पण सध्या आता फोडणीला काय काय घालतात ते तुम्हाला दाखवते. हे काय काश्मीरी
चटणी हो.
कसुरी मेथी झाला.
कसुरी मेथी झाली.
धना जिरा पावडर काढली.
त्या डब्यातच आहे.
गॅस बारीकच आहे भाऊ. आणि हा,
बारीकच ठेवतो मी. तेवढंच घे फक्त जास्त.
What is this? हे काय आहे?
ते त्याच्यात बट घरचं काढलेलं तूप आहे.
अच्छा. आणि अशा स्वप्नाली नेहमी हेल्प असते, आमची गरज नाही पडत भाऊंना.
हेल्परच आहे मी ते.
हेल्पर आहे बोलते. पहिले तुपावर फोडणी गेली भाऊ. हा, आणि आता बटर ऍड केलाय. बघितलं, कसुरी मेथी, हिरवी मिरचीची पेस्ट, अद्रक लसूण, बटर. थोडी वेगळी पद्धत आहे काय, भारी आहे. मी तर पहिले कांदा मारून
मी सगळं रेडी करून ठेवते, ते बनवतात.
हा, असं डेली करतेस?
हा मग.
रेडी करून हेच हे असं तू नेहमी करतेस?
हो, सगळं रेडी करून ठेवते.
कुणाल भाऊ काय काय बनवतात तू सांग, स्पेशल डिश.
चपाती आणि भाकरी सोडून सगळं बनवते.
हाय ना, शिकव ना मग वेडे. ती मग हसते मग. सुरेखा ई सुरेखा सुधीरला पटलेली हाय, हाय की नाही? काय करतेस तू?
अगं एका साईडला करते बसायला जागा नको जेवायला तिथे.
हो ग ताई. ए थांब, काय केलंय, ऍड केलंय तेल. आज तर
उद्या मी देईन तुला, शिकवेल तेव्हा तू कर.
<laughs> अगं हॉट
ऍक्च्युली तिला येतं शिवता, शाळेमध्ये शिकवलं.
हाय ना, तुला शिवायची एवढी इच्छा आहे का? चल माझ्याकडे भरपूर ड्रेस आहे. मुनूला आहे ना तिचा टॉपचं बटन हे झालेलं आहे, तर तिला शिवायचं आहे. कोणाकडे असतील काय काय फाटलेली ड्रेस तर तिच्याकडे द्या शिवायला. खूप शिवायचे कपडे असतील तर गाईज मुनूकडे आमच्या द्या शिवायला. बघा आमची मुनू मस्त शिवते है की नाही मुनुडे? बघा नाही काय नाही का लपते अशी आहे आमची मुनू गाईज. आता बोल अभि बोल. त्या दिवशी आमचा काही स्टोन पेपर सीझर कसा वाटला? थांब ना थांब ना, सांगा आमचा स्टोन पेपर सीझर कसा वाटला आमचा गेम स्टोन पेपर.
पाडशील तिला. काय पावभाजी.
आणि आता पावभाजीवर लक्ष देते परत. फोडणीची अर्धी तयारी झाली आहे. काय टाकलंय? हळद.
धना, जिरा, हळद.
हा हळद.
मम्मी चाललो.
नाही धैर्य, पाऊस पडते, जाऊ नको.
कमी झाला, मी चाललो.
आणि आता पावभाजी मसाला दोन पॅकेट्स आहेत.
हा घरचा मसाला,
हा घरचा मसाला म्हणजे आमचा आगरी मसाला आहे. आणि काश्मीरी लाल मिर्च.
काश्मीरी लाल कलर येण्यासाठी.
येस. आता याच्यानंतर काय ऍड करणार भाऊ?
आता भाज्या ऍड करणार.
हा मग आता पूर्ण भाज्या बिज्या ऍड करतील गाईज आणि नंतर मग कम्प्लीट झाल्यावर तुम्हाला खाताना आम्ही छान तुम्हाला रिव्ह्यू देऊ.
त्यांना सांगा ना आता होते रेडी, कशाला ते हे नको सांगितलं हे चालल्यात ते.
काय ते
खाऊची पॅकिंग.
खाऊची पॅकिंग करतायत. पाहुणे येऊन गेल्यानंतर भाऊंना हेच काम असतं. सिद्धी हॅलो.
हे कचोरी पाहिजे, कचोरी पाहिजे का? काय पाहिजे तुला?
आणि उरलेलं असतं ते पिशवीमध्ये ठेवायचं काम हे भाऊंचं असतं पॅकिंग करायला, कारण आम लहान पोरं आमची ही जी पोरं आहेत ना, हे पोरं एकदम पॅकिंग व्यवस्थित करत नाही, ह्यांच्यावर विश्वास नाही, म्हणून स्वतः पॅकिंग करतायत.
वेफर पाहिजे? केळ्याची वेफर. मुनू डीजे ना केसरी अरे नरम पडतं, विश्वास नाही काय आम्हाला.
हो ना? येस. असं तोंड नीट करून बोलायचं, काहीच नाही होत, समजलं का?
हे बघ कसं बांधलंय बघ ज्यूस.
हो, वा वा वा. आणि गाईज सगळं हे पाण्याच्या बॉटल्स, कोल्ड्रिंक हे सगळं हर्षूभाऊनेच आणलेलं आहे. सो कमेंटमध्ये त्यांच्यासाठी खूप खूप thank you बोला. एवढं सगळ्यांना असं सगळ्यांची सेवा केल्याबद्दल, कोल्ड्रिंक, पाण्याच्या बाटल्या आणल्याबद्दल. आणि कायमची हसणारी खासम खास माझी स्वप्नाली. <laughs> तर मी आणि जेवायला घेतलेलं आहे पावभाजी, बघून टेस्टी वाटते. एका साईडला पाव गरम करते बटर लावून स्वप्नाली. कल्याणी आलेली, कल्याणीने कांदे कापले.
अजून लागते तुला.
आणि तुम्हाला पावभाजी दाखवते केवढी क्वांटिटी मध्ये बनवली आहे भाऊंनी. ही बघा, फुल टेस्टी ना, एकदम भारी. पोरांच्या ह्याच्यातली थोडीशी टेस्ट करते. ए कशी आहे का सिद्धी, सांग. छान आहे का? धैर्य टेस्ट कर आणि रिव्ह्यू दे.
तू बनवले?
मी नाही, काकानी, कुणाल काका. ए कामाचे का ग? मी पण देते. बिग बिग ताई पाव गरम करते.
काय नाही बघ, पाव गरम करू का पाव गरम? या करा. मी बघा.
धैर्य तू मध्येच बसला, इथे ये. गाईस कृष्णूचा रिव्ह्यू घेऊ. ए कृष्णा, पावभाजी कशी आहे? पावभाजी, पाव नाही, भाजी कशी आहे? भाजी ए कशी आहे? पाव कसा आहे पाव? ए शेंडुरे बघ. ए कसे हे मुनू, पप्पांनी कशी बनवले? चांगलं आहे, टेस्टी ना? गाईस मी पण तुम्हाला रिव्ह्यू देते. मी अजून खाल्ला नाही. धैर्याचा घास, धैर्य मला घास बनवतो तरी बरोबर मी बसू शकत नाही. एक नंबर भारी झाल्या.
मी पागल.
हा पहिल्यापासून
हा का? म्हणजे साडी पाय.
नवऱ्याची पाय नाही साडी दिला, तुझा ते डोकं लागलं. नवऱ्याची मेहनत सफल आहे, खूप छान झाली आहे पावभाजी.
हो का?
नंतर तू तू तर तारीफ करशीलच, हो की नाही? आणि गाईज
हा गाईचा
गाईज, आमच्या ताई पाव गरम करतायत,
आधी बाबा ताई, पाव नाही दिली पावभाजी. हा, नेली ना मी. पाव पाव नको.
मोठं काम करतायत खूप.
हा.
अशा आमच्या ताई आता काय करणार, थोड्या वेळाने सण करणार आहेत ना.
हम्म.
सण म्हणजे गणपतीच्या दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा बरोबर आम्ही पाठवतो. आणि असं काय बताई नसतं, शंकरपाळी, शंकरपाळी ना,
पाच दिवाळी सण.
दिव दिवाळीचं सण असतं ते कंप्लीट झाल्यावर तुम्हाला दाखवेन. ही लोक करणार आहेत, मी तर करणार नाही कारण मला पीठ मळता येत नाही <laughs> म्हणून यावर्षी मला फार फार आराम आहे. हो ना ताई?
हम्म.
आणि या ताई आमच्या वरती नाही बघू शकत, चष्मा लावलाय म्हणून.
डिलीट मारतो.
नाही डिलीट कसा मार, हा जेव्हा ब्लॉग टाकेन ना तुम्ही बघा.
मग अरे जा रे, ते पण तिकडे बसला, त्यांना जा एक एकाची मुलाखत घे जा.
घेतलं.
त्यांना त्यांना घे.
आणि थोड्या वेळाने आम्ही आता जेवू, जेवून झाल्यावर भेटतो. चला आम्ही जेवायला घेतलाय. कुणाल भाऊनी एक नंबर पावभाजी केली
पण तो तर दोन नंबरला राहतो.
थोडा थोडा खातोय.
आणि आम्हाला कल्याणी जीव नसलेले पाव खायला देते गरम करून, आम्हाला असेच आवडतात. ती बघा ते बनवते.
पावभाजी
जिमी कशी पावभाजी सांग. अगं आडवा घे ना,
मी उभी वाट लावली व्हिडिओ.
हे बना. काय बोलणार तुला आहे, परत बनवतात
असू दे, काय नाही.
गाई मोनिका व्हिडिओ घेते प्रत्येक टायमाला तिला म्हणते आपला आडवा घे, पण तरी उभा करायला जाते.
नंतर.
तुम्ही पहिल्यांदाच सांगितले मला.
तिला सगळं उभं उभंच आवडतं.
ए रिव्ह्यू घे, भाजी कशी आहे?
Very nice.
Very nice. ए तू सांग नवऱ्याची भाजी.
हे बोलतात कुणालनी भाजी बनवली एक नंबर, तो तर दोन नंबरला राहतो.
अगं आणि आमच्या ताई आल्यात सण बनवायला, पूर्ण सण झाला.
बनवला.
यावी जास्त
आणि नंतर आता भेटतो डायरेक्ट. आम्ही आता बाहेर खेळायला घेऊ तेव्हा तुम्हाला दाखवू.
जुगार केला.
आणि आज जागरण आहे, किती वाजतील ते ब्लॉगच्या एंडपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला आहे की नाही. आणि गाईज मी कपडे चेंज केलेत कारण मला ड्रेसवर असं कसं तरीच होत होतं. परी आली आहे, परी जेवली. तर आता औषध घ्यायचा. हा कृष्ण आला आहे, औषध घ्यायचं आहे, गोळ्या घ्यायच्यात. आणि अजून सगळे हळूहळू जेवतायत. जेवण झाल्यावर मग खेळणार आणि मग रात्री बाराची आरती असं आहे. चला नंतर भेटते. जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव महाफौजित फळात चंदनाची मुठी कुमकुम केशवरा हिरे जळित मुकुट शोभा गोबरा चरणी घागरिया. जय देव जय श्री मंगलमूर्ती सर्व जय देव जय देव पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन दासा माता बाप्पा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो. सगळे बसलेत आता, आरती झाली आहे आणि आज आरतीला प्रसाद होता अनारसे. आणि आता आम्ही आणि हौजे खेळणार आहे आणि आम्ही तीन पट्टे खेळलोय, पण तो कमी डाव खेळलाय.
लायगर काय तो अर्जुन काकी
ए काल चला ना पोरांनो, पैसे जमा करा, कोणीतरी पैसे जमा करा आणि कोणीतरी तिकीट्स द्या.
ते चालू
कळलं धैर्य? अरे उलटे दाखवते, उलटे दाखवले मी. आणि गाईज आमच्याकडे हौजीची तिकीट टेन रुपीज आहे.
हे इकडे आण,
असे आहेत.
हे इकडे आण, ती इकडे आण, इकडे आण.
सांगायला कोण बसतंय माहिती नाही.
हे परी ये आपला ये, तुला पाहिजे
काउंटिंगला पोरं पैसे घेत आहेत.
ये इकडे, तुला देतो ये.
गेम चालू झालाय guys.
Five four fifty four चोपन्न
Five four fifty four छप्पन्न बोलले
फोर फिफ्टी फोर. तू डाळिंब का बघ.
झाला आहे. कल्याणी नंबर सांगते.
टू फाय ट्वेंटी फाय पंचवीस.
टू फाय ट्वेंटी फाय एक पन्नास टू सिक्स ट्वेंटी सिक्स आहे.
टू झिरो ट्वेंटी
एक नाही आहे. एवढं
थर्टी वन अठ्ठ्याहत्तर.
सेवन्टी एट नाही आहे.
नाही करते कारण काढायला.
वहिनी वहिनी ती बघ.
योग्य फ्रुट्स खातोय
हवंय हवंय.
आठ एक
आणि माझ्याकडे आहे सात
एट सिक्स एटी सिक्स
आणि माझ्याकडे एटी सिक्स आहे. एटी सिक्स
कृष्णवेणी काढले तेच पहिले दोन नंबर आले.
Seven two seventy two
ए सेवन्टी थ्री आहे.
बसा.
तिला सांगते ये ना इथं बस ना, ये ना इकडं.
हा बसा ना इकडं. Nine twenty nine
काय two nine okay
two nine twenty nine.
आई होती तर द्यायची होती ना आरतीला, आरती दिली असती नाही,
twenty six.
Actually याच्यामध्ये काढायला पाहिजे कारण ते दिसतात ना.
मला माहितीच नाही ना
स्वप्नाली एवढी झोप आले गाईज. जीवावर येऊन खेळते ती.
Five nine fifty nine
माझ्याकडे सेवन्टी नाईन आहे. कल्याणी माझ्याकडे सेवन्टी नाईन आहे.
बघ लागला मला number,
three one thirty one.
Three one thirty one. अरे वा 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 वा.
एक नंबर ने चुकलो थर्टी वगैरे.
हे बघा थर्टी वन. अरे यार हे सारखं ब्लर ब्लर का होतोय?
One one eleven.
ए
हे माझ्या पॅन्टमध्ये नंबर नाही.
एक नंबर पाहिजे अजून कुठला तरी.
Five one fifty one.
नाही झाला. गाईज, मला एक नंबर पाहिजे.
Four zero forty.
ए टॉप फाय माझे झाले.
बघू दाखवा.
मेरे टॉप फाय हो गए है. डिंग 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 डिंग. सो माझी केली आहे तिकीट चेकिंगला.
Eleven thirty one fifty four forty eighty six.
Okay okay yes, top five वीस रुपये जिंकलेला आहे.
सर्वात महाराडा माणूस बाजूलाच बसलाय. एक नंबर लागत नाही, एक नंबर लागत नाही.
ये चलो स्टार्ट.
Okay okay काय राहिले?
guys, मला जिंकले वीस रुपये.
आता सगळ्या लाईन
तीन लाईन राहिले.
आता लाईन्स डायरेक्ट. आता मला हर्षट कधीचे पाहिजे.
Two one twenty one.
Sonu परत परत बोलायचं नाही, मग चुकतील.
मारणार ती नागी अशी नीट बांध, मग हातीची सोंडच वाटते ती.
एवढ्या खुश झाल्या ताई आमच्या. ए ताई बाजू रे. ताई एवढ्या खुश झाल्यात, फुल हाऊस लागले आमच्या अरुणा ताईंना. ताईंना ए स्वप्नाली ताई किती खुश झाल्यात बघ. फुल हाऊसी लागली आहे. तर थांब कल्याणी, फुल हाऊसचे ह्याचे चष्म्याची रशी घेणार आहेत.
मग नागाशी ॲटम बॉम्ब पडला.
<laughs> चष्मा लूज आहे म्हणून. ताई फुल हाऊस लागली आहे, बंद करते मी. ए तुझा बंद कर. नाही, फुल हाऊस लागली आहे तर चष्म्याला रशी घ्या. हा डायरेक्ट बांधा. हम्म.
हे तू दीदीच्या जवळ बोलशील.
आणि आता आम्ही परत खेळतोय दुसरा डाव.
नंबर चुकतील.
झाला पुलाव. मस्करी केली, मस्करी केली.
ए येडे येडेच आहे ते, नाही तर काय. गाईज, मला फुल हाऊसला सेव्हन्टी वन पाहिजे, एकच नंबर.
नाही, झालं तर दोन्ही पण एक एक नंबरच बाकी
बघ ना यार काय करू.
चाललाय बरं.
आहे. सेव्हन्टी वन बाकी आहे बघ याच्यात. नाही रे, बघ रे, सेव्हन्टी वन बाकी आहे ना?
काय आणि गाईज, मला फक्त टॉप फायच लागले, फुल हाऊस लागलेच नाही.
अरे पण मी खरं बोललो.
एकच पाहिजे होतं, हर्षू भाऊंना लागले.
बोंग.
आता आम्ही परत खेळतोय.
हळू हळू.
आमचा हौजीचा हा आता पाचवा डाव चालू आहे.
अरे, त्या दिवशी बालाच्या घरी रडून ठेवलं लोक रे.
त्यानंतर थोड्या वेळाने तीन पत्ते खेळू.
तो एक जण.
गाईज, तुम्हाला एक खुश खबर सांगते,
अरे का पैसे
नाही नाही, वीस मुलुनी.
ओनली थर्टी रुपीज.
म्हणजे फुल हाऊस कमी होते.
हा, लोक कमी होती ना आता.
मेंबर कमी झाले तरी पण बघा गाईज, तीन तीन डाव फुल हाऊसी मारलेत आणि तिसऱ्या डावाला फुल कमी भेटलेत पैसे, म्हणून आमचे हर्षू भाऊ रडत नाही आहेत.
हे काय तुला पाहिजे ते घे जा.
पार्टी काय देणार?
किती वाली काय पार्टी भेटणार होती?
हा ना, त्याच्या आधी किती भेटले?
आधी काय भेटणार? पन्नास.
बस एवढेच. मेंबर्स कमी होते ना. हम्म. चला खेळू चला.
दोन दोन पाचशे.
मला असं वाटलं तुम्हाला कलर असेल.
तीन पत्ते चालू झालेत आमचा गेम.
पाचशे होते दोन.
दोन माझ्याकडे दोन
अच्छा, पहिलं तुमचे दोन असते, बरोबर. हा, दोन दस होते.
माझे आले.
काय आले?
तीन दुऱ्या पण आलं.
आणि मला कलर आलेला.